श्वास नव्हता घेतात आतमध्ये कोंडलेलो. ही पण आहे, अजून एक गुफा आहे, अजून एक गुफा आहे. फाउंडेशन फुटला यांचा, सगळ्या बायकांचा फाउंडेशन फुटला. जय श्री महाकाल बाबा. आता याच्यात जायचं, याच्यात.
हे बघ बाबा उभा आहे बघ. संची घे, हा दिसते चेहरा दिसते.
पंधरा सौ रुपये देता उसको नीचे गिराव. मामा
बघतोय बघतोय.
बघतोय बघतोय, हाय जिताय जिताय. आम्हाला इच्छित आम्हाला सांगताय मग आम्ही जाणार नाही. बोलो भैरूजी महाराज की जय हो. आम्ही उठणारच नाही जा. वा बेटे वा बेटे, गाडी पाडलेली आप वापरली गाडी कोणच.
आपोआप गाडी नाही कोण
हे दोघी मेकअप करतो त्यांचे दोघांचे आता मेकअप झालेले आहे.
नाही
आता आम्ही चाललेलो आहोत खायला.
मेकअप तरी कोणी केली.
मेकअप वॉज डन, कपडे घातलेले आहेत, अं, कानांचं वेअरिंग वॉज डन. आका इकडे इकडं इकडं.
आका आमची कवाच असं कपडे घातले नाही, पहिल्यांदा घातलं.
आकाने पहिल्यांदा कपडे घातलं. आका इथं इथं ये. आ- आ- आनंदचं वेअरिंग ओके.
आकाने गोवा फॅशन केलं, आता आकाला पार्लर बिर्लर मध्ये ना
आहे आकाशी
रखमायचं. घाल ते घाल ते बघ.
आकाशी आका
ते घाल ते सफेद सफेद बिट्टू मावशी असं.
इकडे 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 ए इकडे. आता आम्ही चाललेलो जेवायला. ह्यो आपला पार्ट टू आहे.
अशी काय कर. काय या?
तू बदला, तू नाही, तू वेगळा कलर आहे, दोन काला कलर मस्त वाटला. असा कमर वाटत
येते असं का बरं?
हा असा
आता परत असं कसं करू मग?
तसा नाही.
आईशी पोरे म्हणून आईशासारखे करतोय.
से अशी करता आय आका आणि आयो सेम दोघी अशा करता. पप्पा येई नाही का?
ए रात्रभर गाडी चालून दमलाय ना पोस.
पप्पांनी कुठं गाडी चालली?
मग तुषार दमलाय बघ दोघा पोरी.
दोघं नाही आहेत, झोपलेले आहेत. आम्ही चाललो. चला तर आता आपण
बुटाना कोण घालू कधी ना आली कसं
पप्पा नाही आहे, तू नाही आहे. चला आपण जाऊ आता. चला आम्ही सगळी बा- बाकीची उतारली खालती.
बुटाना घालतो का? काय ग?
आता आपण तिघीच राहिलेलो होतो आम्ही मागे.
बुटाना नाही का?
हे दोघी मेकअप करतो त्यांचे दोघांचे आता मेकअप झालेले आहे. आता आम्ही चाललेलो आहोत खायला.
मेकअप तरी कोणी केली नुसतं लय काहीतरी जपतंय.
यो ठेव. चला तर आपली रिक्षा आलेली आहे तिथे. ज- चार चार जण जाऊ आता, आठ जण जाईल तर.
ठीक आहे.
चलो आपण आता आपल्या जागेवर डेस्टिनेशनवर पोहोचलेलो तिथे खायला. चला पराठा आलेला आहे, पराठा खाऊन घेऊ. आलेला आहे अजून खावाला आपला. इथे कसले मटर पनीर आहे आणि इथं चिल्ली आहे, चिल्ली आणि मटर पनीर. उघड आता, अरे उघडच आहे. ताप उतरला का भरला? कमी झाला. हा, आता जेवायचं आहे का नाही? हा हा मग सकाळचं किती वाजता निघायचं आहे? नाही नऊ वाजता बापा, आवरे लवकर, झोप पण होणार नाही. चला आता दूध पिता पिता निघू. सगळी निघले आहे, बघू शकता. चेकिंग करतो मी आता.
हे बघ, खिचडी बनवली,
सकाळच्या सकाळ काय बनवलं का खावला इथं आपल्याला सगळ्यांना बघू शकता.
खिचडी बनवली, बटाट्याची भाजी बनवली.
हे उसळ उपासूच काच कोण.
आज पण उपवास.
खिचडी कुठं आहे? नाही आजन म्हणून रे कुकरान भातासारखी. हा एक नंबर एक नंबर. चला आता पटापट आंघोळ करून घेऊन इथं खाऊन घेऊ. इथं सगळी खातात. वरती कर.
अरे मग त्याला फोटोच काढायला सांगितलं काय?
आता आपला प्रवास आहे ओंकारेश्वरला.
ओके.
चला मग आता चला.
द्या एकटीचा फोटो काढून ना सगळे चल.
Bye bye guys.
काय हो चकना झालता का काय समज नाही. गाडी भरली ना जोरली. वा बेटे वा बेटे, गाडी पाडलेली आप वापरली गाडी कोणच नाही. गाडीचा म्हणजे हँडब्रेक नसन घेतला म्हणून ती डायरेक्ट आली मागं आणि डायरेक्ट म्हणजे डायरेक्ट स्कूटी पडली. गाडीला पण डेंट आला आणि स्कूटीला पण झाला कल्याण. बघू शकता. काल काल भैरव काल भैरव मंदिरात आलेलो आहोत. अं, जाम गर्दी आहे इथे. चला आता काल भैरव मंदिरात पोहोचलेलो आहोत. माकर बघ कसं बसलं ना पप्पा, माकर बसलं ना दोन्ही. हे मंदिर आहे भैरवनाथ मंदिर. चला खूप गर्दी आहे बघू शकता.
मग आतमध्ये पण एवढं आहे ना बॅ-
चला इथूनच पाया पडलेला आहे सर्वांनी. इथूनच तिकडे चार पाच तास तरी जातील एवढी गर्दी आहे. आता इच्छित दर्शन घेऊ आपण. काल भैरवचा झालेला आहे. आता इथं पण करताना दर्शन असे बोलताना मग आता इथं आलो आम्ही, तिथं गर्दी होती म्हणून. चला आता पुढच्या प्रवासाला निघू. नवीन धंदा चालू केलेला आहे मी आता. एक पन्नास रुपयाला विकतो, शंभर रुपयाला एक. चला तर आता आपला नवीन धंदा आहे. एक पन्नास रुपये, एक पचास का नहीं है?
पचास रुपए खाने से कोई, हाँ एक पचास.
हाँ तो मेरे को पचास रुपये दे दो, मैं एक देता हूँ.
अरे देखो दीदी,
फिरते का बघ मम्मी नीट. आता यो आहे ना असं हातावर फिरतय गोल गोल रुद्रांश.
अरे घूम रहा है दे, नीचे आए, ऐसा करो.
फिरला फिरला फिरला
फिरना.
फिरला फिरला.
अरे मम्मीला जादू केलाय कोणतरी.
ये देखो,
आ, फिरला फिरला.
जा. अरे एक मुखी है, कोई जादू वाला थोड़ी है मैडम.
पाच मुखी चाहिए.
पंचमुखी भी है ना भैया मेरे पास. ये
पाच मुखी घे, पाच मुखी.
फिरते फिरव. आता आपला कुठे जायचं आहे?
म- मंगलदेव.
मंगलनाथ मंदिर.
कुठला कुठला?
मंगलनाथ मंदिर, गड कालिका मंदिर.
याने सगळा पारचोशी युट्यूब पाठ केलेला आहे. तो आता सगळा आमच्या समोर झाडतोय. आता कुठचा मंदिर?
आयरन केलाय आल्यापासून.
हैराण केला, हैराण केला. यो मंदिर, तो मंदिर, कुठं जायचं आता?
आता काल आता काल भैरव मंदिरचं दर्शन
मंगलनाथ मंदिर.
काय काल भैरव मंदिरचं दर्शन झालेलं आहे, आता मंगलनाथ मंदिर मध्ये चाललो.
झालं आमचा.
आम्ही जिंकलो, आम्ही फर्स्ट.
हाय मित्रांनो, चला. रा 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 रा. लात देव का एक रिक्षा उलटी.
गोंडा आहे गोंडा.
ब्रिजवा होता कुठचा ब्रिज आहे काय माहिती, पण ब्रिजवा होता. आता इथंच पाय पार आलो ना, मंदिर आहे इथं कुठलं तरी. लय लांब आहे. आता आम्ही पंधरा मिनिटं झालं असं चाललो चाललो चाललो, एक तर रिक्षा पडला पण नाही आणि भीती पण वाटतंय, कारण की बाजूवाल्याने ठोकला का डायरेक्ट खाली. आता इथं मागं माणसं होती, ती बोलतं इथं बोलतं जानकारी ऐकून जाल तर फ्रीमध्ये जानकारी असतं ना. जानकारी काय होती माहिती आहे का त्यांची? का आते वक्त खाली जाते नाही बोलतं, प्रसाद लेकर जाते. अरे काय बाबा, बरोबर तू गुंडाली बा तिथं.
बघ तिकडे गुंडाळली बघ तिला.
जानकारी सुनलो बोलतं फ्री में आहे बोलतं. मग आम्ही ऐकायला थांबलो तिथं, तर बोलतं खाली जाने का नाही बोलतं, प्रसाद लेकर जाने का होतं. तो घेतला. काय मित्रांनो, देवलामध्ये पोहोचलेलो आहोत. देऊळ आहे, बघू शकता. हा ये ये मंदिरानं मी आलतो गेलेला पण. हो, मंगलनाथ मंदिर आहे इथं आलतो आम्ही, आलतो इथे मंदिरानं आलतो आलतो आलतो. चला, ती राहिले आटकून, आम्ही आलो सगळी वरती. चला आता दर्शन घेऊ.
आपको हम लेते हैं यूट्यूब का यूट्यूब.
बोलो जरूर ब- काय बोलो भैरूजी महाराज की जय हो. आता यांना पण घेऊ आपण. या मॅडम आहे, आम्हाला इच्छित आम्हाला सांगतात, मग आम्ही जाणार नाही. बोलो भैरूजी महाराज की जय हो. बोलो भैरवजी महाराज की. आम्ही उठणारच नाही जा.
आम्ही नाही जा ओ मॅडम.
आम- आम्ही नाही जा. बोलो भैरूजी महाराज की जय. बसले नाही तर जेवायला बसले नाही, जेवता नाही तर जेवताना डाल भात आहे, अं, चपाती पण घेतली. चौघ जण बसला जेवायला जेवताना. हा, इथं बसली आणि इथं मामा बसलेला आहे. हा, इथं प- कपडा चेंज करताय. इथं आंघोळी करताना सगळी बघू शकता, आंघोळी करताना. इथं पण देव आहे कुठला तरी, कुठला तरी आहे. आणि इथं तीन जण बसली, इथं पण जेवायला बसली. जेवताना जेवताना चपाती आहे ना, डाल आहे, मूग डाल आहे, मूग डाल न लोणचं पण आणलाय. इथं बायका टेन्शन मध्ये बसल्या बसल्या, काय माहिती कसला टेन्शन आहे, चौघी जणी बसल्या. अशी झोप कोणाला लागन कमेंट मध्ये नक्कीच सांगा. कडक झोपलाय मामा एकदम लादीवर, काय उशी नाही, काय अंगावर नाही, काय नाही. असं टोचत असेल लादी तरी पण झोपलाय मामा. कौशी झोपलाय मामा?
बघतोय बघतोय.
बघतोय बघतोय. हाय जिताय जिताय.
<laughs>
अजून अजून काय करता ना बसले आणि आता लोका इथं दर्शन घेऊन आलेले आहेत सगळी लोका. इथं बायका बसल्या, इथं पोर येत, इथं पण येतात. इथं सगळ्यांचं दर्शन झालेलं आहे. मामा झोपलाय तरी पण, मामा तरी पण झोपलाय, झोपलाय मामा झोपलाय, झोपू दे, झोपलाय झोपलाय.
हे माझा माझा मोबाईल.
चला तर सर्वांचं दर्शन इथे झालेलं आहे. तर आमचा आधीच झाला होता, आता यांचा पण हा बाबा ऊन लय बेकार आहे. हा तर चला तर डायरेक्ट आपण जाऊ रिक्षा जवळ जाऊ. पाय तापलेले आहेत बाबा. आता लाईन कलपर्यंत आली या बा, पार इथपर्यंत लाईन आली. इथं पण काहीतरी चालू आहे इथे. कसं झालं दर्शन? कसं झालं दर्शन?
मस्त लई बरं झालं.
कसं झालं दर्शन? अं, बाप्पा दर्शन कसं झालं? चला तर मित्रांनो आता दुसरं दर्शन ना ताई हे मंदिरला आलेलो. इथं पण आलतो आम्ही गेलेला. इथं आमचा फोटो असतील.
इथंच तुला तो भीक मांग्या बोल.
हा हेच मंदिरात म्हणा तो मी फाटलेले पॅन्ट घालून आलतो म्हणून भीक माग्या बोललेला.
आज पण त्यात
आज फाटलेले नाही घातले आज. चला आतमध्ये जाऊ आता. चला आता या मंदिरामध्ये घुसतो आपण, जाऊया अंदर. योच मंदिर इथंच म्हणा बामण बोललेला भिकारी दिसतच बोलतो. योच तो
कशाला नाही बोलतात ना. तुषाम
जय जय परशुराम.
खाटूश्याम खाटूश्याम.
चला तर आता नाश्ता करून घेऊ. कांदा पोहा समोसा घेतलाय. त्यांना उपास आहे. आणि दोन दर्शन इथे तीन दर्शन झालेले आहेत. आता पुढचं दोन दर्शन आहेत. गडकालिका मंदिर मध्ये पोहोचलेलो आहोत. तर आता आपण आतमध्ये जाऊ ना. चला दर्शन झालेलं आहे. इथून आपण आता निघूया. तो बघू शकता इथे पाळण्यात बसलेले आहेत. आता शांत बसलेले आहेत. पाळण्याचं दर्शन झालेलं आहे. नीचे गिरा उसको, पंधरा सौ रुपये देता उसको, नीचे गिराव. मागच्या वेळेला आलतो तेव्हा सगळं गेलतो आम्ही, एक पण नव्हता सोडला. हे बा एक नंबर आहे ते. चला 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 गुफा प्रवेश. गुफेमध्ये प्रवेश झालेला आहे आपला. इकडे नाही, पुढे पुढे चला पुढे पुढे. इथे मंदिर आहे हनुमानाचा. इथे पण काहीच नाही. हा इकडे आहे आमचा, आम्ही इकडे गेलतो. वरती आहे वरती गुफा. चला गुफेमध्ये जाऊ.
हा मामा अशी आता बाहेर इथून ही गुफा आहे, ही अशी येतात अशी बाहेर इथून इथून बघा आता हे गुफेमधून बाहेर येतात. आतमधून मजा येतोय गुफेन. तर आता गुफेमध्ये चाललेलो आहोत आपण. चला ही गुफा आहे, गुफेमध्ये जाऊ. हा चालू आहे फ्लॅट, चालू आहे फ्लॅट चालू आहे. चला गुफेमध्ये चला, इकडे इकडे घुसा. चला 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 चला. तर मित्रांनो
भेटलं भेटलं कुठं गुफेन भेटला.
गुफेत भेटला, गुफेत भेटला, गुफेत गुफेत भेटलाय गुफेत.
बाहेर आलाय.
चला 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 असते असते गुफेत गरम म्हणजे अंग झाली.
गरम होतंय हो का?
नंबर चला या गुफेमध्ये.
कुठं गेला आता? बसला नाही तर
हे तो बाबाने बसला, आपण होतो तेव्हा आम्ही गेले तर तो बाबा होता इथं. तो बाबा असं मंत्र मारत होता.
इथंच बसला तो.
बाबा घाबरलेलो आम्ही, बाबा घाबरलेलो, कसला मंत्र मारत होता बाबा. बाबा इबूत बाबा बाबा इथं इथंच बसायचा, इथं इथं बसल्याचा आपण.
इबूत बाबा इथं बसायचा.
आता बाबा नाही तो, तर काय माहिती कुठे गेला बाबा.
इबूत मारला.
आता तो बाबा नाही इथं. आता आपण इथं पण बघू बाबा आहे का.
इथं नाही.
बाबा नाही, बाबा तो आम्ही गेलेला तर तो बाबा होता इथं. बाबा नाही इथं पण एक बाबा बसलेला, इथं बसलेला इथं. पण तो आज बाबा नाही इथं. चला तर आता बाबा ही डायरेक्ट अशी खालच्या बाजूला इथं श्वास घ्यायला पण प्रॉब्लेम होतोय आणि घाम पण जाम बेकार फुटतोय. आका श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतोय का तुला? श्वास घेता येत नाही इथं. पण तरी पण काय आपला इथं बाबाला बघायला आलतो आम्ही, बाबा काय भेटला नाही आम्हाला. हा डोका फुटला. हळू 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 येताना येताना सगळी येताना पाया भरला येताना आली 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 येताना येताना.
चला चला चला, गर्दी नका करू. चला चला चला.
चल
तू कर तू कर आधी संगीता साई थांब.
चला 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 चला. तर मित्रांनो चला बाहेर चला. घाम फुटलेला आहे. इथं पण बसलेला आहेत बाबा, पण तो पण आज नाही. हा आता काय बोलायचा बाहेर कशी बाबा बाबा आहे का?
ही
हा बाबा इथं आहे, बाबा इथं आहे, बाबा इथं आहे. आम्ही बाबाला शोधत आलतो, बाबा इथं आहे. हाय बाबा,
बाबा तो
हाय बाबा बसलाय, बाबा उभा आहे.
बाबा उभा आहे.
हे बघ बाबा उभा आहे बघ.
दिशी नाही रस्ता, दिशीच आहे.
खलशी घे, खलशी घे, हा दिसते चेहरा दिसते.
बाबा दिसलो.
अरे दिशीच आहे.
बाबाचा तोंड नाही दाखव बाबा. बाबा बाबा आहे आतमध्ये आहे. बाबा आम्हाला फायनली बघायला भेटला बाबा. पण तो बाबा असा खालती वाका लागते अख्खा रागान बघत होता, म्हणून आम्ही मोबाईल असा वरती केला नाही. हा बघला का? श्वास नाही घेता येतं बाबाला. बघला का कसं आहे?
नाही, चला. चिकना बोलतो काय रे कर, काय रे करशील ना, चिकनाच आहे बाबा पण.
रागवला.
नाही, पहिले वेगळा होता,
ए कॅमेरा.
वेगळा होता आम्ही आलतो तेव्हा, चेंज झाला. चला आता बाहेर. श्वास घेता नाही तर श्वास श्वास. चला बाबा, गुपे गुंपे गुपे गुपे, तीन आहे तीन.
चलो चलो ऊपर.
बाबा इशी वरती जाताना बा.
राहिला कसा असं झुक कर निकालने का.
हा बाबा कसा राहत असेल काय माहिती अवघड आता. कोण कोंडाला होते तो, कोंडाला होते, श्वास नाही घेता येणार.
सगळ्यांच्या पावडर बाहेर निघल्या याच्या तर बघ.
हे बघ फाउंडेशन निघले यांची सगळ्यांची. कुठला कुठला फाउंडेशन फुटला, फुटला फाउंडेशन, फाउंडेशन फुटला यांचा, सगळ्या बायकांचा फाउंडेशन फुटला. इथं आवडा घाम आहे सगळ्या मेकअप <laughs> ते डोका फुटला, डोका फुटला, फुटला फुटला, डोका फुटला. चला आता वरती चला. हा हा बाबा वा वा,
आम्ही जरा उतावळं लागत लागायचं पटकन.
वरती थांबले थांबले. वा चला गुफेतून बाहेर आलेलो आहोत. वा वा, जय श्री महाकाल. बाबा लय गर्दी आहे. आता याच्यात जायचं, याच्यात गुफेत, बाहेरच्या गुफेमध्ये आलेलो आहोत. कालिका माता, कालिका माता.
त्यांचा फोटो घ्या आमच्या दोघांचे.
ओके बाबा वरती आलो आता, बाहेर वरती जरा घाम फुटला, इकडे बघू शकता. आंघोळ झाली सगळ्यांची, आंघोळ. चला चला, झाले झाले, चला चला चला, बाहेर चला, बाहेर चला, बाहेर चला, चला.
फोटो
आ, घाम फुटला, घाम फुटला, आंघोळ झाली. आबा आबा हा, शाबा. इथे पण महाराज आहेत आपले, पाया पडून घेऊ. चला चला तर आता मग मित्रांनो बाहेर निघूया. इथे पण आहे, इथे पण आहे, इथे पण आहे. इथे काय आहे?
चंद्रनाथ.
चंद्रनाथ आहे इथे, चंद्रनाथ आहे. चला पाया पडून घेऊ. चला चला बाहेरच्या बाजूला जाऊ. चला आंघोळ झाली अख्खी घामात, जाम बेकार घाम आहे. चला आलो आलो गुफेतून बाहेर आलो. बाबा श्वास भेटला, श्वास भेटला. बाबा बाबा श्वास नव्हता घेतात आतमध्ये कोंडलेलो. ही पण आहे, अजून एक गुफा आहे, अजून एक गुफा आहे. हो दोन आहे, दोन. लय डेंजर. हा गुफा क्रमांक दोन मध्ये जाऊया आपण. आता पार्ट दोन आपला इथंच आपण एंड करू. आता गुफे नंबर दोन मध्ये चाललेलो आहोत. तर पार्ट दोन झालेले आहे, आता तिसऱ्या पार्ट मध्ये बाकी ओंकारेश्वरला डायरेक्ट निघू. तर चला आता डायरेक्ट गुफेन जाऊ.